महाविकास आघाडीचं सरकार येणार असं anildeshmukh म्हणतायत. महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची संख्या वाढली असं सुद्धा त्यांच्याकडून म्हणण्यात आलंय. शरद पवार, ठाकरे, राहुल गांधी राज्याचा मुख्यमंत्री ठरवतील. विधानसभा निवडणूक ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होती, पराभव होणार म्हणून निवडणुका पुढे ढकलत आहेत असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. भाजपाकडून राज्यात दंगली घडवण्याचं काम सुरू असल्याचं ते म्हणतायत.
साहजिकच आता विधानसभेचं वारं सुरू झालं आहे. अनेक मतदारसंघातनं मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या अतिशय वाढली आहे, कारण की सर्वांना माहित आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार. कालच आपण ऐकलं कोण मुख्यमंत्री होणार याच्याबद्दल सुद्धा काल तिथे चर्चा झाली. पण आमचं ठरलंय महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये 100% येणार, आमचा मुख्यमंत्री होणार. पण आमचा मुख्यमंत्री होत असताना माननीय पवार साहेब, राहुल गांधी, उद्धवजी ठाकरे हे तिन्ही ज्येष्ठ नेते एकत्र बसतील आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याची तिथे चर्चा करून त्याचा निर्णय होईल. महाराष्ट्राची निवडणूक ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होती, पण समजत नाही हे भारतीय जनता पार्टीचं सरकार निवडणूक घेण्यासाठी का घाबरते. अजून पुढे ढकलण्याचा त्यांचा विचार त्या निमित्तानं दिसतोय. भारतीय जनता पार्टीचं सरकार महानगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही, भारतीय जनता पार्टी सरकार नगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही, नगरपंचायतच्या निवडणुका घेत नाही आणि आता विधानसभा आहे तर त्या सुद्धा पुढे पुढे ढकलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे सरकार, भारतीय जनता पार्टी सरकार विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी घाबरत आहे, कारण की त्यांना दिसत आहे की आपला मोठा पराजय या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि म्हणून त्या पद्धतीची त्यांची रणनीती आहे. अजून किती निवडणुका पुढे जातात हे काही सांगता येत नाही. आदरणीय पवार साहेबांनी काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं की हे सध्याचं जे सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, हे केव्हाही दंगली घडू शकतात. आणि काल जे नाशिक आहे, संभाजीनगर आहे, बाकी शहरामध्ये जे आपण पाहिलं तशाच पद्धतीच्या कट कारस्थान दंगली घडवण्याचं आहे का, हा प्रश्न त्या निमित्तानं निर्माण झालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा अतिशय वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. शांत वातावरण महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, सलोख्याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे, ही प्राथमिक गरज आज गृह खात्याची आहे आणि त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.